नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री शिंदेंच्या लाडकी बहीण योजनेचे धुळ्यात जल्लोषात स्वागत. सतीश महालेंच्या कार्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून कौतुक. Dhule मध्यवर्ती बसस्थानकाला कुणी वाली आहे का, प्रवाशांचा सवाल. Dhule Shahr पोलीस ठाण्याच्या शोध पथकाकडून चोरट्यासह तीन मोटरसायकली जप्त. दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्या सोडवाव्यात, आयुक्तांना निवेदन. धाडसी घरफोडीमुळे धुळ्यातील स्वामीनगरात भीतीचं वातावरण. Dhule बसस्थानकात पाण्याचे तळे साचल्याने प्रवाशांचा प्रवास जिकरीचा. पंधरा मोटरसायकल व सहा जलपरींसह चोरटा अटकेत, Dhule एलसीबीची कारवाई. धुळ्यातील नर्मदेश्वर कॉलनीत श्री नर्मदेश्वर महादेव मंदिरात धार्मिक कार्यक्रम संपन्न. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आहे. या योजनेच्या माध्यमातून एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या क्रांतिकारी योजनेचे धुळ्यात जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या शिवतीर्थासमोरील कार्यालयाजवळ भर पावसात धुळ्यातील लाडक्या बहिणींनी एकमेकांना पेढे भरवत ढोल ताशांच्या गजरात एकच जल्लोष केला आहे. अठ्ठावीस जून रोजी झालेल्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री शिंदे यांच्या संकल्पनेतील क्रांतिकारी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसह महिलांसाठी विविध योजनांची घोषणा करण्यात आली. महाराष्ट्रातील सर्व महिलांना ज्यांचे वय एकवीस ते साठ आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. या निर्णयासह प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर मिळणार असून मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळणार असून शिक्षण घेत असलेल्या मुलींना याचा फायदा मिळणार असून या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील करोडो महिलांना व मुलींना कुटुंबांना होणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यापूर्वीही महिलांसाठी एस टी भाड्यात पन्नास टक्के सवलतीचा निर्णय घेतला व तात्काळ त्यांची अंमलबजावणी झाली. त्याच धर्तीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय जाहीर झालाय व जुलै दोन हजार चोवीस पासून त्याची अंमलबजावणी करण्यात येणार असून संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आज Dhule जिल्हा शिवसेनेतर्फे शिवसेना जनसंपर्क कार्यालयाजवळ संतोषी माता चौकात शेकडो महिला एकत्र येऊन एकमेकांना पेढे खाऊ घालून फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरात या निर्णयाचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमा घेऊन त्यावर माझा भाऊ लाडका भाऊचे फलक झळकवत मुख्यमंत्री शिंदेंचा जयघोष करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे व महानगर प्रमुख संजय वाल्हे यांनी योजनेबाबत माहिती दिली. आबा कदम, धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल जगताप, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज कोळेकर, उपमहानगर प्रमुख अजय पाटील, मनोज घोडके, पवन शिंदे, शेखर बडगुजर, सुनील वाल्हे, रवी शिंदे, किरण पवार, सतीश गिरमकर, दत्तात्रय माळोदे, भटू भोपे, भारती मोरे, मनीषा वाल्हे, वर्षा चौधरी, युवती सेना जिल्हाध्यक्ष दक्षता पाटील, छाया चाहकर, मयूर सूर्यवंशी, पूनम शेवाळे, धनश्री थोरात, ज्योती पाटील, आशा येवले, ज्योती खरात, उषा जगदाळे, पल्लवी सपकाळ, रेखा सपकाळ, सुनीता सपकाळ, कल्याणी कोळी, अनिता दाभाडे, वंदना वाघ, पूनम वाघ, सुरेखा जगदाळे, ममता चौधरी, सुवर्णा काळे, शीतल काळे, सरिता परदेशी, मंजू परदेशी, सविता लिंगाडे, नम्रता सपकाळ, वैशाली वाघ, संगीता सोनकांबळे, रोहिणी पवार, वैजयंता दाभाडे, पूजा वाल्हे, कविता दळवी, वंदना पवार, सुरेखा मोरे, रेखा मोरे, प्रिया चव्हाण, सुरेखा सोनवणे आदी उपस्थित होते.
की आता जे काही तुम्हाला मिळणार आहे हे सगळं मिळत असताना हे काय मिळालं पाहिजे. आता तर मिळालंच, पण पुढच्या पाच वर्षात पण मिळालं पाहिजे. म्हणून याच्यासाठी पुढच्या पाच वर्षात देखील महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे साहेबच झाले पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला सगळ्या बहिणींची त्यांच्या हाताला राखी बांधण्याची आता ही जबाबदारी तुम्हाला सगळ्या बहिणींना घ्यायची. साहेब मुख्यमंत्री झाले तर या योजना सगळ्या कायम चालतील, नाहीतर माझ्या माता भगिनींना जे काही या अडचणी आहेत या तोंड द्यावं लागेल. म्हणून जिथं जिथं तुम्हाला युतीचे उमेदवार उभे दिसतील, म्हणजे धनुष्यबाण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे उमेदवार जिथे जिथे दिसतील, महापालिका असो, ग्रामपंचायत असो की विधानसभा असो, सगळ्या ठिकाणी आता कुठल्याच गोष्टीकडे बघायचं नाही, फक्त धनुष्यबाणचं चिन्ह दिसलंय आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या युतीचं काही एका युतीमध्ये जे पक्ष असतील त्यांचे चिन्ह दिसले की त्याला मतदान करायचं आणि पुन्हा सत्ता एकनाथ शिंदे साहेबांच्या ताब्यात द्यायची, एवढीच विनंती तुम्हाला करतो. पुन्हा तुम्हाला काही.
शिवसैनिकांची साथ सदैव सर्वसामान्यांच्या पाठीशी असते. शाखा प्रमुखांपासून तर साधा शिवसैनिक जनतेच्या समस्या सोडविण्यात नेहमीच तत्पर असतो. ऐंशी टक्के समाजकारणाने शिवसैनिक नेहमीच समाजोपयोगी कामांना प्राधान्य देत असतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरला जाणाऱ्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये जाहीर केले आहेत. याबाबत मुख्यमंत्र्यांनी शिवसैनिकांना मार्गदर्शन केल्याची माहिती आज घेतलेल्या पत्रपरिषदेत शिवसेनेचे Dhule जिल्हा प्रमुख सतीश महाले यांनी दिली.
जिल्हाप्रमुख महाले म्हणाले की अर्थसंकल्पात महायुती सरकारने विविध योजनांची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना देखील जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भात कागदपत्रांची पूर्तता करण्यासंदर्भात शिवसेनेचे प्रतिनिधी देखील नियुक्त करण्यात आले आहेत. तसेच खात्यात पैसे जमा होण्यापर्यंत मदत हे प्रतिनिधी करणार आहेत. तसेच घरगुती गॅस सिलेंडरची देखील घोषणा करण्यात आली. राज्य सरकारने काही कुटुंबांना वर्षाला तब्बल तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतलाय. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या माध्यमातून लाभार्थ्यांना तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. त्यासाठी देखील शिवसेना लाभार्थींना लाभ मिळवून देण्यासाठी मदत करणार आहे, अशी माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी दिली.
सर्व एकवीस ते साठ वर्षापर्यंतच्या माता भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ जो दीड हजार रुपये प्रति महिना त्यांच्या थेट खात्यामध्ये वर्ग होणार आहे, तर ते त्यांच्या खात्यामध्ये ही लाभाची रक्कम पोहोचण्यासाठी आपल्या Dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही काय काय मदत करणार आहोत ते या ठिकाणी आज आम्ही घोषित करत आहोत. जिल्हा प्रमुख म्हणून या नात्याने सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की पाच तारखेला जी आचारसंहिता संपते, आचारसंहिता संपल्यानंतर Dhule जिल्हा शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झाशी राणी पुतळ्या चौकामध्ये त्या ठिकाणी अत्यंत भव्य स्वरूपात करण्यात येणार आहे आणि ते जनतेच्या सेवेसाठी ते दालन उघडणार आहे. त्या कार्यालयातून जनतेची सेवा केली जाणार आहे आमच्या सर्वांच्या माध्यमातून. परंतु लाडकी बहीण योजना ही योजना एक जुलैपासून अंमलात यायला सुरुवात होणार आहे महाराष्ट्र राज्याच्या शासनाच्या वतीने. या ठिकाणी Dhule जिल्ह्याच्या, Dhule महानगरातल्या असतील, शिरपूरच्या असतील किंवा Dhule जिल्ह्यातल्या ज्याही काही आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळवून घेण्यासाठी ज्या ज्या काही कागदपत्रांची पूर्तता करायची आहे त्या सर्व कागदपत्र त्यांनी आमच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून त्यांना जिथेही कुठे काही अडचण येत असेल आमच्या प्रतिनिधींना त्यांनी संपर्क साधायचा आहे. आमचे प्रतिनिधी त्यांच्या प्रकरणाचा फॉलोअप घेतील. त्यांना कुठले कुठले कागदपत्र या लाभार्थीच्या निकषासाठी लागणार आहेत त्या कागदपत्रांची माहिती मायबावल्यांना देण्याचं काम आम्ही जे मोबाईल नंबर देऊ, जे प्रतिनिधींचे नावं देऊ, ते सर्व आमच्या त्या माता भगिनींना ती संपूर्ण माहिती देतील. ज्यांना कुठे काही अडचण येत असेल त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी पोहोचून त्या माता भगिनींना ती अडचण त्यांची सोडवणूक करण्याचं काम करू. थेट त्यांचं बँकेत खातं नसेल तर कुठल्याही बँकेमध्ये त्यांचं खातं उघडण्यापर्यंत, त्यांच्या खात्यात पैसे पडण्यापर्यंतचा पाठपुरावा Dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीने करण्यात येणार आहे.
Dhule मध्यवर्ती बस स्थानकात व परिसरात पावसाच्या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून प्रवाशांना पायी चालण्यास मोठी कसरत करावी लागते. त्यातच ये जा करणाऱ्या दुचाकींमुळे मोठी वर्दळ होत असून येथे संबंधित प्रशासनाने तात्काळ उपाययोजना राबवावी अशी मागणी प्रवासी करतायत. Dhule मध्यवर्ती बस स्थानक हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठे असल्याने या बसस्थानकात प्रवाशांची संख्या व एस टी बसेसची संख्या मोठी असते. मात्र सध्या पावसाळा सुरू असल्याने बसस्थानक आवारात पावसाचे पाणी साचल्याने चिखल आणि पाण्याचे तळे साचले आहेत. तसेच खड्ड्यांचेही प्रमाण वाढले आहे. यामुळे प्रवाशांनाही बस पकडण्यासाठी या खड्ड्यांना टाळून तसेच साचलेल्या पाण्याचे तळे यांना चुकवून धडपड करावी लागते. काही वेळा या समस्येमुळे प्रवासी या खड्ड्यांमध्ये पडून जखमी होतात. तसेच या बसस्थानक आवारात जो शॉर्टकट रस्ता आहे तो देखील पूर्णतः जर्जर आणि चिखलमय झालेला आहे. त्यामुळे या रस्त्यावरून शॉर्टकट येणाऱ्या व जाणाऱ्या प्रवाशांना जिकरीचे ठरत आहे. त्यामुळे संबंधित बस स्थानकातील आगार प्रमुखांनी दखल घेऊन उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी प्रवासी करतायत. सुनील गवळी, सहसंपादक. Dhule Shahr पोलीस ठाण्याच्या शोध पथकाने आज अट्टल मोटरसायकल चोरटा पीर मोहम्मद मोहम्मद हनीफ वय बावीस राहणार कबीरगंज पाण्याच्या टाकीजवळ हाफिज सिद्दीकी नगर Dhule यास शिताफीने अटक करून त्याच्याकडून चोरीच्या तीन मोटरसायकली जप्त केल्या आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधिकारी किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी, पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली Dhule Shahr पोलीस ठाणे येथील शोध पथकातील police sub inspector Balasaheb Suryavanshi, police head constable Subhash More, police Naik Balasaheb Doiphode, Kundan Patait, Ravindra Girase, police constable Manav Songire, Pravin Patil, Shakir Shaikh, Vasant Kokani, Tushar Pardhi, Amit Ranmale, Yogesh Thakur, Amol Pagare यांनी केली.
पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, Dhule Shahr पोलीस ठाणे. दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी Dhule Shahr पोलीस ठाणे येथे फिर्यादी यांनी तक्रार दिल्यावरून त्यांची मोटरसायकल अ, अ, हिरे मेडिकल कॉलेज येथे संदलच्या कार्यक्रमास गेले असताना तिथून चोरून नेल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती. सदर माहितीच्या अनुषंगाने आमच्या गोपनीय बातमीदाराने आम्हाला खात्रीशीर माहिती दिली की कबीरगंज परिसरात राहणारा मोहम्मद पीर याने ती मोटरसायकल चोरून नेल्याची बातमी मिळाली. तर त्या घटनेच्या अनुषंगाने आमचे गुन्हे शोध पथकाचे पी एस I Balasaheb Suryavanshi आणि स्टाफ अशांनी मोहम्मद पीर याचा शोध घेऊन त्याला गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल तसेच गुन्ह्यात चोरलेली मोटरसायकल आणि त्याने Dhule Shahr पोलीस स्टेशन हद्दीतून चोरलेली अजून एक मोटरसायकल अशा तीन मोटरसायकलींसह अ, अटक करून सदर गुन्ह्याची उकल केलेली आहे. सदर गुन्हा उकल करण्यासाठी आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले आहे.
Dhule महापालिकेच्या अर्थसंकल्पात दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी पाच टक्के निधीची तरतूद केलेली असते.
सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी दिव्यांगांसाठी राखून ठेवलेला पाच टक्के निधी आज पावेतो खर्च करण्यात आलेला नाही. तो खर्च करावा अशी मागणी भाजपा दिव्यांग विकास आघाडी Dhule महानगर अध्यक्ष संजय सरग यांनी आयुक्त अमिता दगडे पाटील त्यांना या संदर्भाचं निवेदन सादर केलं आहे. दिव्यांग वसाहत व भवनाची निर्मिती करण्यासह दिव्यांगांना सामूहिक विम्याचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत, यासह विविध मागण्यांचे निवेदन काल भाजपा दिव्यांग विकास आघाडी Dhule महानगर अध्यक्ष संजय सरग यांनी आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांना दिले. आपल्या कार्यकाळात दिव्यांगांना न्याय मिळेल अशी आशाही प्रसंगी व्यक्त केली आहे. यावेळी कमलाकर महानोर, दिनेश वाघ, राजेश शिकलकर, सुनील ढोल, रवींद्र माळी, राजेंद्र चौधरी, सुनील घटी, संतोष धुमाळ, सुनील घटी, उमेश दुरो आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी संजय बाबा सरग, जिल्हा अध्यक्ष भाजपा दिव्यांग विकास आघाडी. आज आम्ही महापालिकेत महोदय आयुक्त साहेबांना आमच्या दिव्यांग बांधवांच्या विविध समस्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या दिव्यांग बांधवांना दरवर्षी जो पाच टक्के निधी मिळतो त्या निधीमध्ये वाढ होण्याची सर्व दिव्यांगांची मागणी आहे. त्याचप्रमाणे दिव्यांगांना जे बेरोजगार दिव्यांग आहेत शहरात त्यांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देणे किंवा त्यांना कुठंतरी जे शासकीय गाळ्या आहेत महापालिकेचे त्या गाळ्यांमध्ये त्यांना हक्काचं गाळा मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे दिव्यांगांना जे बेघर दिव्यांग आहेत ज्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही अशा बेघर दिव्यांगांना महापालिकेच्या एखाद्या भूखंडावर दिव्यांग वसाहत निर्माण करून त्यांचं पुनर्वसन करावं अशी आम्ही महापालिकेकडं मागणी केलेली आहे. आम्ही निवेदनाद्वारे आमच्या मागण्यांचा विचार न झाल्यास आम्ही येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन महापालिकेच्या विरोधात करू. आमचा दिव्यांग हा आर्थिक दुर्बल गटामध्ये नोंदल्या आपला मोडला जातो. आमच्या दिव्यांगांची कोणत्याही प्रकारची आर्थिक स्थिती ही चांगल्या प्रकारची नाही आहे. दिव्यांगांना जे काही मानधन मिळतं त्याच्यावरच त्यांचा उद उदरनिर्वाह चालत असतो. काही दिव्यांग शारीरिक क्षमतेमुळं काही ते काम करू शकत नाही. अशा दिव्यांगांना महापालिकेने व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देणे आणि बेघर असणाऱ्या दिव्यांगांना त्यांना हक्काचं घर महापालिकेने उपलब्ध करून देणे ही आमची मुख्य मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी आमच्या येणाऱ्या काळात फार मोठा लढा आम्ही लढू.
धुळ्यात चोरी ही नित्याचीच बाब झाली आहे, कारण धुळ्यात एक दिवसाआड चोरी झाल्याचं वृत्त वाचायला, पाहायला आणि बघायला देखील मिळतं. एवढी दहशत चोरट्यांनी निर्माण करून ठेवली आहे. आज देखील शहरातील स्वामीनगरात घरफोडी झाल्याची घटना सकाळी समोर आली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण पसरलं आहे.
अवैध धंदे, अवैध वाहतूक तसेच अवैध शस्त्र बाळगणाऱ्या Dhule पोलिसांनी कमालीची कारवाई करून संबंधितांच्या मुसक्या आवळल्या आहेत. मात्र दिवसेंदिवस चोरटे आपली धाडसी दाखवत आहेत. त्यांना पकडण्यात पोलीस यंत्रणा अपयशी ठरत आहे. त्यामुळे चोरटे दिवसेंदिवस आपली दहशत कायम करतायत व चोरी करण्यात सक्सेसफुल होत आहेत. आज देखील Dhule शहरातील नकाने रोडवरील शारदा नेत्रालय दवाखान्याजवळील स्वामीनगरातील प्लॉट नंबर एकसष्ट एक अ येथील रहिवासी देविदास पाटील हे एक महिन्यापासून दवाखान्याच्या कामानिमित्त पुण्याला गेले होते. त्यामुळे बंद घराची संबंधितांनी रिपीट त्यामुळे बंद घराची संधी साधत चोरट्यांनी घराचा कडी कोयंडा तोडत घरात प्रवेश करून घरामधील कपाटात ठेवलेले एक तोळे सोन्याचा हार, वीस ते पंचवीस हजाराची रोकड तसेच एम एच चौदा एफ आर त्र्याहत्तर पंचेचाळीस या क्रमांकाची डीओ कंपनीची मोटरसायकल चोरून नेली आहे. ही घटना आज सकाळी उघडकीस येताच तात्काळ देवपूर पश्चिम पोलीस ठाण्यात ही माहिती देताच पोलीस पथक व ठस्से तज्ज्ञ घटनास्थळी दाखल झाले होते. या धाडसी चोरीमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. Dhule मध्यवर्ती बसस्थानक आता बसस्थानक नसून समस्यांचं माहेरघर म्हणून ओळखलं जात आहे. कारण बसस्थानकात घाणीचं साम्राज्य, पिण्याच्या पाण्याची समस्या, चालक वाहक यांच्या शौचालयाची दुरावस्था अशा अनेक समस्या निर्माण झाल्यामुळे प्रवासी येथील कर्मचारी वर्ग आणि चालक वाहकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होत आहे. या समस्यांकडे संबंधित आगार प्रमुखांचं तर नाहीच, पण अधिकाऱ्यांचं देखील लक्ष नाही.
Dhule मध्यवर्ती बसस्थानक हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने जरी मोठे असले तरी येथे सुविधांचा अभाव आहे. बसस्थानकात ठाई ठाई घाणीचं साम्राज्य, बसस्थानकातील ओट्यांवर धुळीचे लोळ, पिण्याच्या पाण्याच्या टाकीजवळ दुर्गंधीयुक्त घाण तसेच एस टी चालक वाहक यांच्या विश्रांतीगृहाच्या इमारतीमधील शौचालयाची दुरावस्था अशा अनेक समस्यांनी आपले जाळे पसरविलेले असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तसेच प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात तीव्र नाराजी पसरत आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याने या समस्यांमुळे बसस्थानक आवारात दुर्गंधीयुक्त वास पसरत असल्याने प्रवासी व कर्मचारी इकडे तिकडे बसताना व उभे राहताना दिसत आहेत. सध्या तर चालक वाहक यांच्या इमारतीमधील शौचालयाचा पाईप फुटल्याने परिसरात व इमारतीत दुर्गंधीयुक्त वास पसरत आहे. याचा त्रास चालक वाहकांना सहन करावा लागतोय. या संबंधीच्या तक्रारी संबंधित विभाग अधिकाऱ्यांकडे केल्या गेल्यात, मात्र अद्याप या तक्रारीची दखल घेण्यात आली नाही. या समस्यांची तात्काळ दखल घेऊन या सोडवाव्यात अशी मागणी प्रवासी व येथील कर्मचारी करतायत. सुनील गवळी, सहसंपादक.
पंधरा मोटरसायकली व सहा जलपरी चोरणाऱ्या टोळीला Dhule एलसीबीचे पी I Shriram Pawar यांच्या शोध पथकाने जेरबंद केले. सात आरोपींना बेड्या ठोकत सुमारे सव्वा चार लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
पंधरा मोटरसायकली आणि जलपरी चोरणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने कारवाईचा दणका दिलाय. पथकातील सात जणांना बेड्या ठोकत सुमारे सव्वा चार लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Dhule शहरासह जिल्ह्यात दुचाकी आणि पाण्याच्या मोटारी चोरीचे प्रमाण वाढल्याने चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी L C B P I Shriram Pawar यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पी आय पवार यांनी खबऱ्यांना कामाला लावले. कावठी तालुका Dhule येथील सुदाम ठाकरे व त्यांच्या साथीदारांनी दुचाकी चोरल्याची पक्की खबर पी आय पवार यांना मिळाली. त्या आधारे पी आय पवार यांच्या पथकाने सुदाम ठाकरे, प्रमोद दगडू पिंपळे, रामदास तुकाराम पिंपळे, सतीश पिंपळे, दीपक सुरेश सोनवणे, प्रेमराज ज्ञानेश्वर शिंदे सर्व राहणार कावठी व मोहम्मद इरफान मोहम्मद आतिक यांना बेड्या ठोकल्यात. त्यांच्याकडून चोरीच्या पंधरा मोटरसायकली, एक बॅटरी, सहा जलपरी असा चार लाख तेवीस हजारांचा मुद्देमाल एलसीबीने ताब्यात घेतला आहे. या चोऱ्या Dhule तालुका सोनगीर निजामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडल्या होत्या. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली L C B P I Shriram Pawar, P S I Prakash Patil Aghav, head constable Hemant Borse, Machhindra Patil, Yogesh Chavan, Pralhad Wagh, Yogesh Salve, Sanjay Surshe, Rajiv Gite यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
Dhule शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या चितोड रोडवरील सेवादास मंदिराजवळील नर्मदेश्वर कॉलनीत श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. तर आज महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दिनांक अठ्ठावीस रोजी मूर्ती परिक्रमा, मूर्ती स्वागत, त्रिशूल स्वागत, मूर्ती जलनिवास तसेच रात्री कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच एकोणतीस रोजी प्राप्तपूजा, सर्व देवक व भद्रस्थापना, गृहयज्ञ आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. तर आज तीस जून रोजी प्रातःपूजा, मूर्ती प्राणप्रतिष्ठा, मूर्ती शिवालय स्थापना, पुराणोत्तहा, गृहयज्ञ, बलिदान, महानैवेद्य, महाआरती असे कार्यक्रम संपन्न झालेत. त्यानंतर दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या धार्मिक कार्यक्रमांचा लाभ स्थानिक पंचक्रोशीतील भाविकांनी उत्स्फूर्तपणे घेतला.
मी शिवदास वाघमोडे आज नर्मदेश्वर कॉलनीच्या वतीने सर्व रहिवासी व सदस्य यांनी सर्वांनी एकमताने नर्मदेश्वर महादेव मंदिराची आज इथं प्रतिष्ठापना केली आणि त्या प्रतिष्ठापनेच्या वतीने सर्व कॉलनीवासी व कॉलनीच्या आजूबाजूच्या सर्व नगरवासी व कॉलनीच्या वतीने भंडाऱ्याला सहकार्य करून तरी व जे सन्माननीय सदस्य आहे त्यांनी रात्रंदिवस मेहनत करून तरी आज जो हा भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवला आहे तर त्यांच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी भंडाऱ्याचा लाभ घ्यावा आणि हा जो भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे तो भंडाऱ्याचा कार्यक्रमाला अजून द्विगुणित करावा असे मी सर्वांच्या वतीने आग्रहाची विनंती करतो. आणि सर्व जे नर्मदेश्वर महादेव मंदिराचे जे मान्य सदस्य आहेत त्यांचे मी मंडळाच्या वतीने आभार मानतो आणि याच्या पुढेही कार्यक्रम असेच त्यांनी उत्साहीपणाने सादर करावे आणि इथंच मी माझे दोन शब्द संपवतो.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मुख्यमंत्री शिंदेंच्या लाडकी बहीण योजनेचे धुळ्यात जल्लोषात स्वागत. सतीश महालेंच्या कार्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून कौतुक. Dhule मध्यवर्ती बसस्थानकाला कुणी वाली आहे का, प्रवाशांचा सवाल. Dhule Shahr पोलीस ठाण्याच्या शोध पथकाकडून चोरट्यासह तीन मोटरसायकली जप्त. दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्या सोडवाव्यात, आयुक्तांना निवेदन. धाडसी घरफोडीमुळे धुळ्यातील स्वामीनगरात भीतीचं वातावरण. Dhule बसस्थानकात पाण्याचे तळे साचल्याने प्रवाशांचा प्रवास जिकरीचा. पंधरा मोटरसायकल व सहा जलपरींसह चोरटा अटकेत, Dhule एलसीबीची कारवाई. धुळ्यातील नर्मदेश्वर कॉलनीत श्री नर्मदेश्वर महादेव मंदिरात धार्मिक कार्यक्रम संपन्न. याबरोबरच माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.